नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे तारीख एकवीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवारचा गंगाखेड बैल बाजार भरलेला आहे. मित्रांनो बघू शकता, अं, मोठ्या प्रमाणात बाजार भरायला आहे. अं, बाजारात अं, मोठ्या प्रमाणात बैल तसेच गोरे यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर अं, बाजार सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर आजच्या चालू बाजार भावाच्या बैलांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवरती नवीन असताल तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. कुठले सोयरे होय?
हे याचे भानपूरचे.
भानपुरी का? जुळले जाताना दाताला आलेत का?
दाताला
सहा सात.
सहा सहा आहेत का? काय म्हणाले जोडीचे?
दीड लाख.
दीड लाख रुपये सांगितले. काम आलेले एक नंबर आहेत.
नंबर एक.
काय मारत गिरत नाहीत ना बाकी?
नाही नाही, मारणार.
तर बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे दोन्ही पण, कलरला शिंगाला गिंगाला. एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायले. सहा सहा दात आहेत दाताला. व्यवहारात होईल काही कमी रमी. अं, नाव काय सूर्य आपलं?
हरी गोगरे.
मोबाईल नंबर तुमचा?
त्र्याहत्तर पन्नास सोळा बत्तीस एक्केचाळीस.
त्र्याहत्तर पन्नास सोळा बत्तीस एक्केचाळीस. हे आपले आहेत का? दुसरे आहेत का? आहेत का?
हो.
अं, हे कसे दाताला?
सहा हजार.
दोन्ही सहा सहा आहेत का?
हो, त्याने कडदात.
ते कडदाता होय, हे सहा दाता होय. तर बघा मित्रांनो, हे एक काळ्या भांड्या कलर मध्ये आहेत. एक हे बारका एक कडदाता होय आणि इकडं हे सहा दाता होय. दोन्ही एकाच गावचे अं, बैलजोड आहेत मित्रांनो, दोन्ही पण बघू शकता. नाव काय सोयरे तुमचं?
गुलाबराव साहेब घोगरे.
अं, गुलाबराव साहेब गोगरे. मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
अठ्ठ्याऐंशी डबल अठ्ठ्याऐंशी सत्तावीस पन्नास चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी डबल अठ्ठ्याऐंशी सत्तावीस पन्नास चौऱ्याऐंशी. तर किंमत काय ठेवली मामा याची?
एकतीस.
एकतीस सांगायले का? काय मारत बसत काही तसला काही खोड नाही ना बैलामध्ये?
काहीच पण नाही.
तर बघा मित्रांनो, दोन्ही पण आहेत, थोडं वीस एकोणीस लहान मोठा आहे. एक कडे दातावून एक सहा दातावर आहे. बैलात कोणत्या प्रकारचा बट्टा नाही. किमतीला हे सांगायला एक लाख तीस हजार सांगायले. व्यवहारात आलो काय कमी रमी होईल. पोलीसवाडीचे आहेत का? ओले का? धुळगुंडे आहेत का? बरं. काय म्हणाले बाई जोडीचे? दोन तीस सांगायले का? दाताला जुळलेले का? दाता कळले. कशा कामाला आणायचे बाय? तर बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे, गाव पोलीसवाडी लोह्यापाशी मित्रांनो, धुळगुंडे यांचे. दोन लाख तीस हजार रुपये सांगले. नेटके दातावाले आहेत, कडदातावाले आहेत, बघू शकता. एक शिक्का जोड आहे मित्रांनो, फुल तयारीवरच आहे.
जे कोणी घेण्याचे इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर देतो मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे बाजारातला. नाव काय भाई पूर्ण तुमचं?
बळीराम पिराजी दुर्गंडे.
Mobile number?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी सत्तर तीस.
हां, व्यवहारात होईन कमी रे मी.
हो, कमी जास्त.
ठीक. लाल उभा टाकले दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत.
आणि हे बसलेले सहा सहा.
सहा सहा.
याची काय म्हणाले?
त्याचे एक एक पंचावन्न.
एक पंचावन्न. आणि याची
त्याचे नव्वद.
नव्वद. ह्याचे दाती कसे ते?
एकवीस. चार चार.
चार चार. हे ढवळे
एवढे पंचावन्न.
पंच्याण्णव. दाताला कसे ते? दोन दोन येतो. आणि याची काय म्हणाले?
सहा सहा. एक एक पस्तीस.
एक पस्तीस. मोबाईल नंबर
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस चाळीस.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावन्न शेहेचाळीस. व्यवहारात होईल कमी रे मी.
होते ना कमी.
काय म्हणाले याचे? सव्वा लाखा. तर बघा मित्रांनो, दोन कलर मध्ये आहेत, हरण्या तांबड्या कलर मध्ये, दोन कलर मध्ये वासरे आहेत. सव्वा लाख रुपये म्हणाले मित्रांनो. दाती कसे तो? दोन्ही दोन दोन आहेत. कामाचे पक्के,
कामाचे पक्के गरीब
लेकरा बाया धरू द्या.
कोणी देऊ द्या.
तर बघा मित्रांनो, दोन दोन आहेत, कामाचे पक्के, सव्वा लाख रुपये सांगायले. व्यवहारात काही कमी रमी होईल. नंबर, मोबाईल नंबर आपला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चाळीस चाळीस त्र्याण्णव एकतीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चाळीस त्र्याण्णव एकतीस.
तर एकदम आकर्षक जोड आहे मित्रांनो. घेण्यास कोणी इच्छुक असतील तर मालकाचा नंबर दिलाय, घेण्याचा नक्की प्रयत्न करा. हे गोरे दोन, हे दोन्ही गोरेच आहेत. हे दाताला कसे आहेत?
दोन दोन.
दोन दोन आहे. आणि हे दोन दाताला हे दोन दोन आहेत.
हे दोन दोन.
याची काय म्हणाले?
याचे एकवीस.
एकवीस. कामाला ह्याला मारे बशे गुरे काय पूर्ण गॅरंटी आहे.
ओके लावून.
मारते का मारते का?
याची एक पस्तीस.
त्याचे एक पस्तीस.
हे दाताला दोन दोन. कामाला गे मला चांगले होय त्या काम.
आम्हाला भेटे
पलीकडे कोणाचे?
म्हणतो तुम्हाला चांगलं आले आले
ही अलग आहेत, ही अलग आहेत का? ही नाही ना, ही अलग बैल आहेत का?
आले आले
पलीकडे दाताला आलाय, अलीकडे सहा आहे. तर मोठ्या मापामधले मित्रांनो बघू शकते, एक दाताला सहा आणि एक दाताला आलाय. याची किंमत काय सांगायली?
मालक एकतीस.
एकतीस सांगितली. पलीकडे सिंगल बी आपलाच आहे का?
हा ते नाही.
हे नाही का? बरं, हे सहा आहेत आपले. आपलं गाव कोणतं आहे ते?
शुक्रे वडगाव.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद अठ्ठावीस सत्तावन्न बावन्न.
त्र्याऐंशी नव्वद अठ्ठावीस सत्तावन्न बावन्न.
ठीक आहे, व्यवहारात होईल कमी रे. ठीक.
एक दहा.
दाताला कशी?
आता
दोन्ही आदत येत्या. छकड्याला रिंगीला गायला झोपलेले.
सगळ्याला झोपले.
बर, अ, मित्रांनो, लाल कंधारमध्ये इथं एक शिक्का जोड आहे. आदतमध्ये ते एक लाख दहा हजार रुपये सांगायले. गाव कोणतं येते तुमचं?
पारवा.
पारव्याचे का? Mobile number?
पंच्याण्णव एकोणऐंशी चौदा त्र्याऐंशी साठ.
हा. व्यवहारात होईन कमी रमी?
हो.
तर बघा मित्रांनो, अ, सौदा चालू आहे. मोठ्या मापाचा बैल जोड आहे.
द्या त्या हातात जा, घेऊन सोडून द्या आता, बाहेर काढा.
काय चालेल?
टेम्पोच्या बाहेर काढा.
दाताला कशीत मामा?
चार सहा.
चार सहा आहेत का?
जा घेऊन.
तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत हे, चार दात सहा दात मध्ये.
आपलं काही सांगत नाही मग.
हो का?
द्या ते तीनशे रुपये घेणार.
असे एकदम गरीब, लाद देखील हलणार नाहीत लाद देखील. मामा, इकडे बाहेर काढा, इथं फटाकण्यात हो का? इकडे घ्या बैल बाहेर, बघा त्या टेम्पो पर काढून केसभर बटाणे घालून आपल्या.
हजार रुपये, हजार रुपये बोलते.
नाही नाही, द्यायचं नाही.
तुम्ही का चोरून झालं का? उघडून सांगा.
नको म्हणजे
तुम्ही का चोरून झालं का मी चोरून झालोय?
एक लाख पासष्ट हजारला खरेदी मागले होते, गोळ्यासाठी बैल दिलेले नाही.
नाही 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 बाईवर काय करणार? सौदा होऊ द्या, माणूस किती मोठं सौदा मोठा आहे. ते घेणार नाही मला, मी बोलून देऊ. ठीक भाऊ. नाही नाही, अरे करायला मग सौदा बोला, बोलू द्या. तू का चल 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 बोला.
ते सोडून द्यायचे आहेत.
नाही ते बघा आता.
ए महाराज.